जय महाराष्ट्र. मी देवदत्त पवार, मनसे तालुका उपाध्यक्ष. अ, तीन तारखेला मी पुरवठाच्या विरोधामध्ये I D बंद असल्यामुळे मी निवेदन दिलं होतं की पुरवठ्याचे I D सुरू करावेत. तर त्याच्यावरती आज मला का त्यांनी उत्तर दिलेलं आहे की कलेक्टर ऑफिसला आम्ही त्या I D पाठवल्यात. फक्त पुरवठा अधिकाऱ्यांची एकट्याची I D सुरू आहे. त्या एकट्याच्या आय डीमुळं सर्व लोकां त्या त्या आय डीवरती सर्वांची कामं होत नाही. त्याच्यामुळं एक मानधन तत्वावर दोन ऑपरेटर नेमावे असे तहसीलदारने कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे. तर तसे जर नाही झाले तर मनसे स्टाईलने आम्ही आंदोलन करू.
नमस्कार, मी राकेश पाटील, मंगळवेढा तालुका अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष मंगळवेढा. खऱ्या अर्थानं आमचे सहकारी मित्र मनसेचे तालुका उपाध्यक्ष देवदत्त पवार यांनी निवेदन दिलेलं होतं की या ठिकाणी नवीन I D चालू करण्यात यावी व नवीन दोन ऑपरेटर नेमण्यात यावे आणि त्यासाठी त्यांना आज त्याचं उत्तर म्हणून प्राप्त झालं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून उत्तर आल्यानंतर नवीन I D सुरू करण्यात येईल. जर नवीन I D सुरू नाही झाल्यास मनसे स्टाईलने देवदत्त पवार यांना पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष हे प्रहारच्या स्टाईलने आंदोलन त्यांच्यासोबत करेल, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो.